नमस्कार मित्रांनो, व्यापारी आणि शेतकरी या अनुषंगानं आज आपण बोलणार आहोत. आता जो शेतीला काळी माय समजतो आणि शेतीची सेवा म्हणजे काळ्या माईची सेवा, ती माय आहे <clears throat> असा समजून जो शेतकरी शेतीची सेवा करतो, मग सेवा म्हटल्यानंतर तिथं मोबदल्याची अपेक्षा नसते, मो सेवा करण्यातच समाधान असं जर चित्र असेल तर त्या ठिकाणी असा विचार करून जो शेतकरी काम करत आहे त्या शेतकऱ्यांचं काही अच्छे दिन नाहीत. कारण इथं काय आहे माहिती आहे काय, खर्च जेव्हा नफा कसा असतो, तुमचा झालेला खर्च आणि तुमचं झालेलं उत्पन्न. तुमचा खर्च झाला आहे शंभर रुपये आणि उत्पन्न झालं असेल दोनशे रुपये, तर खर्च वजा जाता तुम्हाला शंभर रुपये नफा झाला असं त्याचं म्हणता येतं. पण शेतकऱ्याच्या वाट्याला उत्पादन खर्चावर मालाला भाव द्या, उत्पादन खर्चावर आधारित भाव द्या, ही अनेक वर्षापासूनची मागणी अजून पूर्ण झाली नाही. आणि त्यामुळे उत्पादन वर जो खर्च होतो उत्पादन करण्यासाठी त्याच्यावर आधारित जर मालाला भावच नसेल तर शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ येणार आहे, आलेली आहे, आलेली होती, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना याच्यातून बाहेर पडण्यासाठी काय करता येईल, तर शेती ही काळी माय नाही, तर शेती ही नफा मिळवण्याचं साधन आहे. शेती ही आपला किमान खर्च निघून काहीतरी चार पैसे हातात पडलेच पाहिजे हे अट्टहासानं करायचा व्यवसाय आहे. हा जोपर्यंत आग्रह शेतकरी धरणार नाही, असं ध्येय स्पष्ट करणार नाही, तोपर्यंत त्याला काही अच्छे दिन बरे दिवस येतील असं वाटत नाही. कारण त्यामुळे शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, तर शेतकऱ्यांना आता शेतकऱ्यांची अवस्था अतिशय भयानक आहे मित्रांनो. कारण आता दिवसेंदिवस काय व्हायले, तुकडे व्हायला लागले. तर तुम्ही तुमच्या घरी बघा, तुमच्या आजोबाकडे दहा एकर होती, शेतकऱ्याबद्दल मी बोलत आहे, दहा एकर होती, त्या त्या आजोबाला चार मुलं आहेत, त्या आजोबाला चार मुलं आहेत आणि चार मुलांकडे अडीच अडीच एकर शेती राहणार आहे. आता ह्या अडीच अडीच एकर राहणाऱ्यांना जर दोन दोन मुलं असतील त्या आजोबाच्या नातवांना दोन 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 मुलं असतील तर भयानक परिस्थिती असणार आहे. अतिशय तुकडे तुकडे हे शेतीचे होत आहे. ज्या आजोबाला दहा एकरवर श्रीमंत होता आलं नाही त्यांना आता सव्वा एकरवर, सव्वा एकरपेक्षा सव्वा एकरपेक्षाही सव्वा एकरवर काय श्रीमंत होता येईल, काय आर्थिक प्रश्न सुटतील असा प्रश्न भेडसावणार आहे. आणि पुढच्या पिढीकडे तर सव्वा एकरपेक्षाही त्यांना दोन दोन लेकरं असतील तर मग आता काही नाही, प्लॉट टाकून घर राहायला, कारण गावातही घर राहणार नाही आता, कारण तिथे पण राहण्याची अवस्था बेकार होऊन जाईल, कारण तेवढे लोक त्या एका थोड्याशा जागेमध्ये पूर्वीच्या रमावणार नाहीत. त्यामुळे ते शेतामध्ये घर बांधून थोडंसं राहावं लागेल, अशी जागा राहील, थोडंसं आजूबाजूला थोडीशी जागा राहील. अशी सिच्युएशन शेतकऱ्यांच्या वाट्याला येणार आहे. अशा सिच्युएशनमध्ये या शेतकऱ्यांच्या संदर्भानं जे वाईट दिवस वाढवून ठेवलेत शेतकऱ्यांच्या, याला काही इथलं केंद्र शासन, इथलं राज्य शासन काही मूलगामी अशी उपाययोजना करण्यावर त्यांचा भर नाही आहे. मूलगामी अशी उपाययोजना जोपर्यंत आम्ही करू शकणार नाही तोपर्यंत याच्यावर काही नाही, याच्यावर शेतकऱ्यांचे ब बरे दिवस येतील असं वाटणार. त्या शेतकऱ्यांना चोवीस तास लाईट लाईटची व्यवस्था करणं अतिशय गरजेचं आहे. हा एक मुद्दा आहे की शासनाने त्यांना चोवीस तास लाईट जर मोफत उपलब्ध करून दिली तर शेतकऱ्यांच्या कर्ज, लाईटचं कर्ज माफ करून टाकून आहे ते चोवीस तास तुम्ही जर ही लाईट उपलब्ध करून देण्यासाठी शेतकऱ्यांना तुम्ही जर या सूर्याचा उपयोग करून ज्या लाईट तयार केली जात आहे सध्या, त्या लाईट उपयोग करण्यासाठीची यंत्रणा तिथं जर तुम्ही उपयोग करून दिली, त्यातून लाईट तिथं खूप लाईट तयार होईल. ती लाईट शासनाने जरी घेतली तरी चालेल. तर ती सगळा जोपर्यंत या तुम्ही जी यंत्रणा उभी केलेली आहे त्या यंत्रणेवर जो खर्च झाला तोपर्यंत मिटणार नाही, तोपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांकडून शेतीमध्ये जितकी लाईट उपलब्ध आहे ती घेऊ शकते शासन. आणि शेतकऱ्यांना लाईट मोफत जर शंभर टक्के जर दिली या सूर्याच्या पासून होणाऱ्या लाईटचा उपयोग करून. दुसरा मुद्दा मित्रांनो, दुसरी गोष्ट, पाण्यासाठी पाण्याची जी व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था हा अतिशय दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता पाण्याची व्यवस्था करत असताना केवळ विहिरी काढून देऊन चालणार नाही. शेत शासनाने ठरवलं सगळ्यांना मोफत हिरी, मोफत लाईट, एवढ्यावर हा प्रश्न मिटणार नाही. सगळेच विहिरी काढतील आणि मला तुम्हाला माहीत आहे, जर चार हिरी जर चार शेतामध्ये बाजूबाजूला निघाल्या तर त्या ते पाण्याचं भू कारण शेतक कारण कारण जमिनीत पाणी तयार होणार नाही ना. विहीर काढली म्हणून जमिनीत पाणी तयार होत नसते, लाईट दिली म्हणून जमिनीत पाणी तयार होत नसते. तर पाण्याचा प्रत्येक थेंब आम्हाला अडवता आला पाहिजे. पाण्याचा प्रत्येक थेंब जर आम्ही अडवू शकलो तर का आणि तो अडवलेला थेंब बाचा उपयोग करू शकलो तर अतिशय शेतकऱ्यांची अवस्था चांगली व्हायला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ठिबक सिंचन ही यंत्रणा अतिशय क्वालिटीची यंत्रणा उभी करणं अतिशय गरजेचं आहे, कारण त्यातून जवळपास सत्तर टक्के पाण्याची बचत होते असं तज्ज्ञ सांगतात. आणि त्यामुळं आता तीन एकर जमीन भिजत असेल तर दहा एकर जमीन भिजू शकते ठिबक सिंचनच्या माध्यमातून. ही देखील यंत्रणा शासनाने उभी करून देणं अतिशय गरजेचं आहे. शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं जर त्याचे चांगले दिवस आणायची इच्छा असेल आपल्याला तर ह्या जर गोष्टी प्रामुख्याने ह्याही उपलब्ध करून दिल्या आणि टप्प्याटप्प्यानं मग ह्या पाण्याची व्यवस्था झाली, लाईटची व्यवस्था झाली आणि पाणी प्रत्येक थेंब पाण्याचा साठवण्याची व्यवस्था सुद्धा करून करण्याची शेतकऱ्यांनी सुद्धा याच्यात पुढाकार घेतला पाहिजे. बाबा पाणी जमीन तयार होत नसते, पाणी जमिनीत फक्त आकाशातून पडलेलं पाणी जर आपण ते साठवून ठेवलं तरच होऊ शकते. म्हणून आपण अण्णा हजारेंच्या गावी आम्ही गेलो होतो राळेगण सिद्धीला मित्र होते, तिथं प्रत्येक पाण्याचा थेंब साठवण्याची व्यवस्था गावकऱ्यांनी केली, शासनाने मदत केली. तशी व्यवस्था केल्यामुळे मे मध्ये सुद्धा तिथं पाणी दिसतंय ओळामध्ये. तर अशा पद्धतीनं आम्हाला आता आमचा तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार असं वामन पै महाराज म्हणतात, तशा पद्धतीनं आपणच आपल्या जीवनाचा शिल्पकार समजून आता पाण्याचा प्रत्येक थेंब आम्हाला अडवावं लागेल. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता जसा मा जशी मागणी तसा पुरवठा, जशी मागणी तसा पुरवठा हे सूत्र आम्हा शेतकऱ्यांना वापरावं लागेल. जशी मागणी तसा पुरवठा म्हणजे काय, ज्या पिकाची मागणी, ज्या धान्याची मागणी, ज्या भाजीपाल्याची मागणी आहे तेच वस्तू आणि त्याच गोष्टी पिकवाव्या लागतील.
तितकीच त्याच वस्तू पिकवणं अतिशय गरजेचं आहे. तर नाहीतर तुम्हाला सोयाबीनला भाव कधी मिळेल? सोयाबीनला तुम्ही सगळेजण सोयाबीन पेरला पेरत आहात आणि त्याच्यामुळं सोयाबीनला भाव मिळत नाही. आणि आम्ही जे भाव मिळत नाही ती व्यापारी काय करतात, उद्योजक काय करतात, ज्या वस्तूला बाजारात मागणी नाही ती गोष्ट ते प्रोडक्शन थांबवतात, त्या ठिकाणी दुसरं प्रोडक्शन सुरू करतात. मग आम्हाला हे सुद्धा पथ्य पाळावं लागणार आहे. शासन वगैरे आता ह्या गोष्टी थोड्याशा सोयाबीनला भाव दिला पाहिजे, देणं गरजेचं आहे. शासनानं तेव्हा म्हणलं होतं, हे सत्तेत नव्हते ते टाळं टाळं वाजवत फिरले होते सांध्यापासून बांध्यापर्यंत, आणि शासनानं भाव दिला पाहिजे म्हणून तेच आता सत्तेवर असून सुद्धा देत नाही. हे राग करून काय फायदा नाही, त्यांना काही पोहोचणार नाही आपला राग तिथपर्यंत. स आणि सत्तेंतर करण्यासारखं आपण ते बघत नाही. पुन्हा सोयरे धायरे बघून मतदान करण्याच्या प्रवृत्तीमुळे अशी याला धडा शिकवण्यासाठी आपण तेवढं होत नाही. तसं असलं तर शेतकऱ्यांच्या शेतकरी संघटनेचं राज्य आलं असतं ना. शेतकरी संघटना आज मागे पडून गेली काय, कारण शेतकरी शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवून आम्ही मतदान केलंच नाही. आम्ही सोयरे धायरे म्हणून मतदान केलं. ही गोष्ट असू द्या, आता याच्यात आपण पडायचं नाही. आता आपण याला आता महत्त्वाचा विषय दुसरा आहे, याच्यात पडून काही उपयोग नाही, दोषारोप करून कोणावरही काही उपयोग होणार नाही. तर आता आम्हाला मागणी, जशी मागणी तसा पुरवठा करणं अतिशय गरजेची गोष्ट असणार आहे. तर आम्हाला मा त्यासाठी बाजारपेठांचा अभ्यास करणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. जसं व्यापारी आणि उद्योजक काय करतात, आपल्या आपण जो माल तया विकणार आहोत किंवा उद्योजक आपण जो माल तयार करणार आहोत, उद्योग उद्योजक काय करते, कारखान्यामध्ये माल तयार करते, व्यापारी काय करते, तिथला माल घेऊन विकते, असं त्यांचं सूत्र आहे. तर ते बाजारपेठाचा अभ्यास करतात. आपण उत्पादन केलेल्या मा मार्ग बा मालाला कोणत्या राज्यात भाव आहे, कुठे भाव आहे, आणि तिथं तो माल तो नेतो. जिथं विकतो तिथं तो विकतो, जिथं लोक घेतात तिथं तो विकतो. आम्ही जिथं बाजार जवळ आहे तिथं विकतो. शेतकऱ्यांचं काय होतं, जिथं बाजार जिथं बाजार आहे तिथं जाते बाजूला, कारण त्याच्याकडे ती जी दळणवळणाची जी साधनं पाहिजे ती दळणवळणाची साधनं नाही. शेत बाजारात गेला त्याच्याबरोबर मी बोलणारच आहे. तर आता हा मुद्दा आधी बघूया. तर बाजारपेठांचा अभ्यास करणं आणि कुठे आपला माल जातो आणि कुठं मालाला भाव आहे याचा अभ्यास करून त्या ठिकाणी माल विक्री करणं हे गरजेची गोष्ट आहे.
त्यानंतर दळणवळणाची शा साधनं जी आहेत, दळणवळणाची साधनं आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे उदाहरणार्थ वाहतूक करण्यासाठी वाहतूक करण्याची यंत्रणा शेतकऱ्याकडे सध्या नाही. ही यंत्रणा कशी उभी करायची हा अतिशय मोठा प्रश्न आहे. आणि ही जर यंत्रणा स्वतःचेच वाहनं जर असतील तर काही प्रमाणामध्ये, आणि स्वतःचे वाहनं आणि शेतकऱ्याचं संघटन करून सगळ्या शेतकऱ्यांमध्ये एखादं वाहनं वाहन असेल तर ते वाहा वाहन त्या ठिकाणी तुम्हाला जिथं माल न्यायचे तिथं ते नेऊ शकाल आणि त्याचा खर्च स्वतःचं वाहन असल्यामुळेचा खर्च फार फार कमी पडणार आहे. म्हणून प्रत्येक गावामध्ये शेतकऱ्यांना जर वाहतूक यंत्रणासाठीची व्यवस्था गव्हर्मेंटच्या माध्यमातून होते का, रेल्वेतून माल वाहतूक होणाऱ्या गाड्यामध्ये शेतकऱ्यांना मोफत पद्धतीने त्यांचा माल नेण्यासाठीची यंत्रणा, शेतीत नेलेला माल, शेतीतून आणलेला माल नेण्याची यंत्रणा तुम्हाला देता आली तर त्या अनुषंगानं ग्रामपंचायतचं प्रमाणपत्र घ्यायचं आणि हे शेतीतल्या शेतातल्या मालाचे जि जिओ टॅगने फोटो काढायचे, जिथं शेतातला माल काढताना आणि शेतातला माल झाल्यानंतर आणि मग भरणी केल्यानंतर तो माल ट्रकमध्ये टाकतानापासूनचा तो त्याचे जिओ टॅग फोटो फोटो आणि तलाट्याचं आणि तहसीलचं किंवा ग्रामपंचायतच्या स सरपंचाचं जर त्याला प्रमाणपत्र दिलं, हा शेतकऱ्याचा माल आहे, शेतानं शेतकऱ्यानं उत्पादन केलेलं आहे त्याचा सातबारासोबत, तर तसा माल तुम्ही वाहतूक करण्यासाठी मोफत व्यवस्था जर आम्हाला शेतकऱ्याला उपलब्ध करून दिली तर हा शेतकरी जिथं मालाला भाव आहे तिथं नेऊ शकेल ना. कारण काय होते माहिती आहे काय, जिथं आम्ही म्हणू शकतो तत्व तत्वज्ञान सांगायला सोपं असते, जिथं बाजारपेठ आहे, जिथं माल विकतो, जिथं भाव मिळतो तिथं न्या, पण तिथपर्यंत नेण्यासाठीचा जो खर्च येतो ना तो जर परवडणारा नसेल तर आमचा शेतकरी कसा नेणार आहे. ही गोष्ट आम्हाला लक्षात घेऊन तर त्यामुळं त्यांची अशी जर सोय करता आली तर शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ शकतात मित्र. आणि हे आणणं काही अवघड फारसं नाही शेतकऱ्यांच्यासाठी, कारण शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं तर देशाचं उत्पन्न वाढणार आहे आणि देशाचं उत्पन्न वाढलं तर देश महासत्ता बनणार आहे. कारण तुम्हाला सत्तर साठ टक्के शेतकरी जर तुम्हाला दा दारिद्र्य रेषेखाली आत्मग्रस्त, कर्ज बाजारामध्ये विवंचनामध्ये ग्रस्त शेतकऱ्याच्या लेकराला शिकू शकत नसेल तर शैक्षणिक चैतन्य कसं येणार, आर्थिक चैतन्य कसं येणार, सांस्कृतिक का कार्यक्रमामध्ये त्याला बसा वाटणार नाही, सांस्कृतिक चैतन्य कसं येणार आहे, हां, तर हे येणार नाही मित्र हो. त्यामुळं हा याच्यावर फार महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगत होतो. आणि शेतकऱ्यांना आणखीन एक महत्त्व महत्त्वाची गोष्ट आहे की माहिती जे प्रशिक्षण आहे, प्रशिक्षण शेतकऱ्यांसाठी प्रशिक्षण गावोगावी आयोजन करणं अतिशय गरजेचं आहे. कारण शेती ही आधुनिक पद्धतीनं करण्याची गोष्ट आहे. आता जोपर्यंत आम्ही आधुनिक पद्धतीने शेती करू शकणार नाही, इस्रायलसारखा देशाचा सारखा देश अतिशय कमी पाण्यावर चांगलं उत्पन्न घेतो, तर आम्हाला आधुनिक पद्धतीने शेती करण्यासाठीचं प्रशिक्षण देणं गरजेचं आहे आणि ते मोफत पद्धतीने उपलब्ध करणे आणि ते मो घेणे शेतकऱ्यांनासुद्धा अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळं त्याचबरोबर शेती केवळ शेतीच नाही तर त्याचबरोबर कुक्कुटपालन असेल, वराहपालन असेल, जे की शेती वेगवेगळ्या शेतीवर मालावर उत्पादनावर प्रक्रिया करणारे उद्योग असतील, शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योग असेल, डाळ उद्योग आहे, पापड उद्योग आहे, या शेतीमालातून निघालेल्यावर उद्योग, या उद्योगामध्ये सुद्धा आमचे शेतकरी जर शंभर घरं असते शेतकऱ्यांचे, तर या त्या त्या गावामध्ये किमान काहीतरी त्या शेतकऱ्यांना शेतीवर मालावर प्रक्रिया करणारे उद्योग जर ठेवू शकलो तर तिथं शेतकऱ्यांचा माल तिथं चांगल्या पद्धतीने तिथंच घेतला जाऊ शकतो. उदाहरणार्थ तेल उद्योग आहे, मिरची उद्योग आहे आणि हा माल तिथल्या तिथं त्या व्यापाऱ्याला पण होतं. व्यापाऱ्याला मग समजा मिरची उद्योग टाकला, त्याला जर पंचवीस कोसाहून माल आणावं लागत असेल, त्यापेक्षा तो गावामध्ये घेतलेला माल त्याला सोपा ठरेल. म्हणून हा मिरची उद्योग त्यानं जर उभा केला तर त्याने गावातच मिरची उपलब्ध झाली तर दोघांसाठी उपकारक ठरणार आहे. दूध उद्योग असेल, दुग्ध व्यवसाय आहे, या हा व्यवसाय करणे आणि शेतामध्ये पाणी असेल तर हिर हिरवा असेल, चारा असेल तर ते करू शकता. दूध आणि दुधावरचे दुधजन्य पदार्थ, पनीर असेल, दही आहे, तूप आहे, अशा पद्धतीचे प पदार्थ आणि ते पॅक करून ते मार्केटमध्ये नेण्याची व्यवस्था आम्हाला जर करता आली तर त्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं असे जर उद्योग शेतीमालावर उदर आधारित उद्योग ज्यांच्याकडे आहेत, तुम्हाला सांगतो, तुम्ही जर सर्वे करा, एक शेतकरी आहे, त्याच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे, विजेची व्यवस्था आहे, आणि तो प्रशिक्षण वगैरे घेतो, या सगळे ग्रंथ वाचतो, मासिकं वाचतो शेतीच्या आधारात आता आणि त्या पद्धतीचा वेगवेगळ्या पद्धती उद्योग करतो. मार्केटचा त्याला चांगला अभ्यास आहे अशा पद्धतीनं. आणि त्याच्यासोबतच त्या शेतकऱ्याकडे शेती व शेतीच्या मालावर आधारित, शेतीमालाला आधारित असे एखादा दोन व्यवसाय असतील तर त्या शेतकऱ्याची त्या गावामध्ये आर्थिक परिस्थिती अतिशय उत्तम असताना दिसते. असे शेतकरी गावातून काही गावात आहेत आणि काही गावात नाहीतही, ज्या गावात आहेत त्या अशा शेतकऱ्याची परिस्थिती चांगली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना कोंबडी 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 पालनच आहे, त्याच्यातून अंडे विकू शकते, शे याचं मांस मांस विकू शकते. अशा पद्धतीचं त्यांना या सगळ्या गोष्टीसाठी शेतकऱ्यांनी या गोष्टीचा उपयोग करून घेणं, शासनाच्या खूप योजना आहेत त्याचा उपयोग करून घेणं अतिशय गरजेची गोष्ट आहे मित्रो. तरच त्याचबरोबर शेतकऱ्यांनी शेतीमालाबरोबर उद्योगाबरोबरच शेतकऱ्यांच्या पोरांनी इतर काही जे व्याप आता मी व्यापाराबद्दल बोलणार आहे, काही व्यापारामध्ये पडलं पाहिजे. आता उदाहरणार्थ साडी उद्योग आहे समजा, साडी उद्योग मधून तिथं साडी जिथं निर्माण होतो त्याला साडी उद्योग म्हणतात. आणि इथून साड्या जर डायरेक्ट कंपनीमधून विकत घेतली, कंपनीमधून साडी विकत घेतली आणि ते जर विकली, आता जवळपास मला सांगतो की सा आता जर ज्या मार्केटमध्ये जी साडी हजार रुपयाला विकली जाते ती मार्के डायरेक्ट कंपनीतून घेतली तर एक चारशे पाचशे रुपयाला चारशे रुपयापर्यंत मिळू शकते. इथं प्रत्येक साडीचा सहाशे रुपये नफा आहे, त्याचा आता खर्च वजा जाणार ते. तर असे जे छोटे छोटे उद्योग जे जे आहे, छोटे छोटे उद्योग तुम्ही डायरेक्ट मागून घेतलं तिकडून माल जर तुमच्या घरी आला तिथून तुम्ही विकलं तर साडी उद्योग असेल. असे छोटे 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 व्या व्यापार आहे, व्यापार म्हणलो या साडी उद्योगापेक्षा साडी निर्मितीचा जर ठीक आहे शक्य होणार नसेल तर त्या असे साडी विकणे, जे जे माल आणून विकणे, शेतकऱ्यांना लागणारा आवश्यक माल असेल तो विकण्यासाठी शेतकऱ्याला काय काय लागते हे समजून घेऊन आणि मार्केटमध्ये ज्या ज्या गोष्टी लागतात त्यासाठी काही शेतकऱ्यांची मुलं काही शेतकऱ्यांची मुलं व्यापारामध्ये, काही शेतकऱ्यांची मुलं उद्योगामध्ये जा आणि इतर काही व्यवसायामध्ये, काही स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून नोकरीमध्ये या आणि त्यासाठी मग हे सगळं झाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी च्या मुलांना गावामध्ये अभ्यास अभ्यासासाठी वाचनालय, स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं असतील, सगळं हे सगळं त्यांना तिथं उपलब्ध करून दिलं तर अशा पद्धतीनं शे शेतकऱ्यांची मुलं वेगवेगळ्या पद्धतीनं नोकऱ्यामध्ये सुद्धा जाणं हे गरजेचं आहे. कारण मग त्यामुळे काय होईल, शेतीवरचा पडणारा ताण कमी होईल. कारण दोन दोन भाऊ आहेत, ते एक शेतीत लागत आहे, तर दुसरा भाऊ जर इतर गोष्टीमध्ये जर झाला तर त्या शेतीवरचा ताण कमी होतो. आणि म्हणून मित्र या सगळ्या गोष्टीचा आता व्यापारामध्ये काय असते थोडक्यात सांगतो की व्यापारा व्यापारी काय करत असतो, जर तो खर्च एकंदर जे काही वस्तू आणला आहे त्या वस्तू आणल्यानंतर तो किती खर्च लागला ती वस्तू आणण्यासाठी, आणि मग ती वस्तू विकल्यानंतर आपल्याला किती नफा मिळाला आहे. नफा मिळत असेल तरच तो व्यवसाय व्यापार करतो, नाही तर तो सोडतो, दुसरा व्यापार करतो, ते सोडून देतो, तो दुसरा व्यापार करतो, सोडून देतो. शेतकरी तसं करू शकत नाही. शेतकऱ्यानेच ठरवलेलं आहे शेती ही माझी काळी माय आहे आणि त्याची मी सेवा करेल, तोट्यात जरी चालली तरी. मग काय झालं शेतकऱ्यांची अवस्था, पूर्वी शेती जो माडीमध्ये होता आता तो पत्रात आलेला आहे, तो गावात होता गावाच्या बाहेर आलेला आहे. अशी अवस्था शेतकऱ्यावर जी आलेली आहे. त्यामुळे शेतीकडे शेतकऱ्यांचं आयुष्य जर आम्ही उज्ज्वल करू शकलो नाही तर शासना कोणतीही सत्ता येईल तर शेतकऱ्यांना केवळ दोन हजार रुपये देऊन त्याचे वळवण करून काही उपयोग होणार नाही मित्र. शेतकऱ्याची आर्थिक स्थिती त्यामुळे सुधारणार नाही. तर शेतकऱ्यांना केवळ मासे आणून विकत, मासे आणून खाण्याला देण्यापेक्षा दे देण्यापेक्षा त्याला मासे धरण्याचं प्रशिक्षण देऊन मासे विकण्याचं प्रशिक्षण दिलं तर त्याची परिस्थिती सुधरू शकेल. दोन हजाराचे मासे आणून दिले तर दोन हजाराचे मासे खाऊन बसतो तो. तर मित्र असं न करता तर शेतकऱ्यांना त्याचं उत्पन्न वाढेल यासाठी जितकं काही जे जे काही करता येईल ते आपण करावं, तरच या शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधरेल आणि ह्या देशातलं शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती सुधरेल म्हणजे देशाची आर्थिक परिस्थिती सुधरेल. या दिशेनं आपण शा सर्व शासनाला प्रशासनाला विनंती आहे की या निमित्तानं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आपण बोलावं. तर शेतकऱ्यांच्या निवडणुकीच्या मध्ये तर शेतकऱ्यांच्याबद्दल असं काही बोललं जात नाही, शेतकऱ्याच्या प्रश्नावर फारसं काही बोललं जात नाही. तर हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीपेक्षाही शेतकऱ्यावर कर्जच होणार नाही अशी व्यवस्था काय निर्माण करतील यावर अधिक बोलणं गरजेचं आहे. आणि जशा रोड अतिशय उत्तम झाल्या तसे शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय उत्तम करणं जर करता आली तर खऱ्या अर्थानं देश वैभवशाली, देश महासत्ता होऊ शकतो. कारण साठ सत्तर टक्के लोकांना दारिद्र्यात ठेवून देश महासत्ता होत होणार नाही, हजारो तरुणांना बेकार ठरवून देश महासत्ता होणार नाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ज्यांना नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्या ज्यांना आहेत त्यांचा त्यांचाही एकंदरीत जर ब बघितलं पाठीमागं त्यांना काय पडते, एखाद्या लेकराचं लग्न आणि एखादं घर बांधलं की एखादी छोटीशी गाडी घेतली की झालं, त्याचं त्यांची श्रीमंती म्हणजे एवढीच झालेली आहे. अशी परिस्थिती शे पगारदार लोकांची झालेली आहे. त्यामुळं तिथंही काही त्यांचा काही फार मोठी श्रीमंती वगैरे आहे असं नाही. त्यामुळं आपल्याला एकंदरीत लोकांचं जोपर्यंत आम्ही उत्पन्न वाढवणार नाही, लोकांच्यामध्ये जोपर्यंत पैसा निर्मितीचं वा पैसा लोकांमध्ये जोपर्यंत येणार नाही तो मार्केटमध्ये येणार नाही आणि मार्केटमध्ये आलेल्या लोकांचंही उत्पन्न त्यामुळे वाढणार नाही. तर या दिशेनं आपण प्रयत्न करावा. एवढंच नाही तर आंतरराष्ट्रीय मार्केट कसं काबीज करता येईल. चीनमधल्या वस्तू आमच्या देशात येतात, फटाके आमच्या ची नांदेडमध्ये येतात. चीनमधल्या वस्तू जर आमच्या नांदेडमध्ये येत असतील तर ना पण म्हणून महिलांनी सुद्धा याच्यामध्ये फार पुढाकार घेणं गरजेचं आहे. वाती करत बसणं, वाती करायचं देवाला लावायचं, तर वाती जळून जातात, आपण आपले जीवन जळून चाललं. आणि तिथली व ती चीनमधली बाई एखादी वस्तू तयार करायली, तो इंडियात आली, तिच्यावर ते तो पैसा तिच्या खे बँकेच्या अकाउंटमध्ये चालला. बँकेच्या अकाउंटमध्ये पैसा येईल अशी कृती आपली घडावी यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. शासनाने त्याला सपोर्ट करणं गरजेचं आहे. धन्यवाद.